इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी प्रत्येक कॅटेगरीनुसार डॉक्युमेंट लागतात. एस सीसाठी caste certificate, caste validity, O B सीसाठी नॉन क्रिमिलेअर असे काही स्पेशल क डॉक्युमेंट बरोबरच जे कॉमन जे डॉक्युमेंट आहेत त्याची यादी इथं दिलेले आहे. दहावी बारावीचे मार्कशीट, सी ई टीचे marksheet, income certificate, leaving certificate, त्याचबरोबर आपल्याला जे कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॅशनॅलिटी डोमासाईल यासारखे काही डॉक्युमेंट आपल्याला तयार ठेवावं लागतात. हीच डॉक्युमेंट आपल्याला नंतर स्कॅन करून जस आत्ता जे आपण इंजिनिअरिंग ॲडमिशन प्रोसेसचा व्हिडिओ पाहतो आहे त्याच्यामध्ये जे जे डॉक्युमेंट त्या कॅप राऊंडसाठी किंवा कॅप प्रोसेससाठी आपल्याला ती अपलोड करून ठेवावी लागतात, तरच आपलं Registration पूर्ण होऊन नंतर आपल्याला कॅप राऊंडसाठी आपण व्हॅलिड ठरतो. आणि कॅप राऊंड एकदा चालू झाले की मग तुम्ही तुमचे ऑप्शन फॉर्म भरू शकता. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे Registration आणि त्यासाठी ही लागणारी डॉक्युमेंट आपल्याला स्कॅन करून ठेवावी लागतात. तसं दिलेले डॉक्युमेंट व्यवस्थित पहा आणि ही आपल्या Registration च्या वेळेस तयार ठेवा. त्याचे स्कॅन्ड कॉपी तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. धन्यवाद.